नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Paulani या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तुम्ही आम्ही प्रेक्षकजण सर्वजण ज्या गोष्टीची वाट पाहत होतो तो क्षण आता जवळ आलेला आहे. तो म्हणजे की सोहम आणि काजल आता पुन्हा एकत्र येणार आहेत आणि शेवटी खऱ्या प्रेमाचा विजय हा होणारच आहे. तर सोहमने आतापर्यंत अनामिकाचा टॉर्चर सहन केला, अनामिकाला प्रेमाने वागणूक दिली, परंतु तिने बदला घेण्याचं काम केलं. त्याच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, मित्राच्या मदतीने दारू पाजली, काजलच्या कॅफेसमोर जाऊन त्याला सोडलं, घरामध्ये खूप मोठा तमाशा केला. घरांच्या मनामध्ये, घरातल्या प्रत्येकाच्या मनामध्ये सोहमची इमेज खराब करण्याचा तिने प्रयत्न केला. सोहमला मुद्दामच डिप्रेशनमध्ये पाठवलं. तू अक्कलशून्य आहे, घरामध्ये तुझं काहीच कॉन्ट्रीब्युशन नाही आहे, तू पैसे कमवत नाही आहेस, त्यामुळे घरातले तुला गृहीत धरत नाही आहेत आणि तुझे व्हॅल्यूज काही नाही, अशा व्यक्तीसोबत मी राहू शकणार नाही. तेव्हा सोहमने डिवोर्स तर तिच्याकडे मागितलेलाच आहे.